बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट जन्म दाखले दिल्याचे प्रकरण, सोमय्या यांनी पोलिसांना दिले चारशे अडुसष्ट पानांचे पुरावे. अमरावती महानगरपालिका क्षेत्रात चार हजार पाचशे बांगलादेशी रोहिंग्यांना बनावट कागदपत्रांच्या आधारे प्रशासनाने जन्म दाखले दिल्याचा आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. आतापर्यंत सहा लोकांवर बनावट कागदपत्र दिल्याचा आरोप करत गुन्हे दाखल केले आहे. दरम्यान आज किरीट सोमय्या यांनी अमरावतीच्या गाडगे नगर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक व पोलीस उपायुक्त यांची भेट घेत त्यांच्यासोबत चर्चा केली. सोमय्या यांनी चारशे अडुसष्ट पानांचे पुरावे पोलिसांना दिले. यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पन्नास लोकांनी जन्म दाखल्यांसाठी कुठलाही पुरावा दिला नाही, तर आज पोलिसांनी माझं बयान नोंदवलं आहे. तर अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार विरोधात केंद्र सरकारकडे तक्रार केली आहे. अमरावती जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, ते आदेश बेकायदेशीर आहे. अमरावती शहरात साडेचार हजार जन्मदाखले बोगस आहेत, ते ताबडतोब रद्द करावं, सर्वांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
तुम्हाला आणि मला थोडं आपण पेशन्स म्हणतो ना, हे ठेवावं लागतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, आज मी शंभर नावं दिली की ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाही आहे. जर मी इथेच जन्मलो, किरीट सोमय्यांनी असा अर्ज केला आणि नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या जर मला इथे जन्माचं प्रमाणपत्र दिलं आणि माझ्याकडे काहीच कागद नाही आहे, तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार, जर इथे जन्मला तर प्रूफ दाखव आणि नाही आहे मग तू जन्मला कुठे? तर टप्प्याटप्प्याने पुढे जात आहोत. आधी लोकल पोलीस स्टेशन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार. ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या केसेस मग ए टी एसकडे जाणार.
सर, चारशे अडुसष्ट पानांचे जे आज आपण पुरावे सादर केले, त्यापैकी म्हणजे ते पुरावे म्हणता येईल की केसशी संबंधित कागदपत्र आहे, काय म्हणता येईल?
सर, अमरा अमरावती
किती लोकांचे पुरावे आहेत ते?
आता कसं असतं की आम्ही सॅम्पल म्हणजे उदाहरण पाच हजार अर्ज तर मलाही चेक करता येत नाही, तर मी दोन दीडशे दोनशे अर्ज चेक केले आणि त्यातनं शंभर संशयित, कारण की मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी तर पोलीस संशयित लिहितात, त्यांचा तपासात एफ आय आर दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं. याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना तथ्य सापडलं. आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारनी बेकायदेशीररित्या आदेश दिलेत, मालेगावनी रद्द केले, आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू. म्हणजे याचा अर्थ तर या फ्रॉडमध्ये जिल्हाधिकारी स्वतः सामील होते, ह्याच त्याचा अर्थ होतो.
सर
किरीट सोमय्याच्या दबावाखाली येऊन प्रशासन गुन्हे दाखल करतात असा विरोधकांचा आरोप आहे. याविरोधात आम्ही कोर्टात जाऊ अशी भूमिका घेतली आहे.
आपल्याला माहीत असेल मालेगावमध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले. काल तर तहसीलदार कचेरीत त्या दोन कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली आणि काल बेल नाकारण्यात आला. तिथे तर वकील जेलमध्ये, एजंट जेलमध्ये, अर्जदार जेलमध्ये, नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये. म्हणून जे विरोधक आहे ना, मला त्यांना तुम्ही जर ते बांगलादेशी नाही तर रोहिंग्या आहे, रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे, जर त्यांच्याकडे पुरावेच नाही मग ते भारतातले तर नाहीच ना. मग अशा लोकांचं संरक्षण करणार वोट बँकसाठी, वोट जिहादसाठी. मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो. महाराष्ट्रात एकोणतीस ठिकाणी एफ आय आर झाले आहेत, एकोणतीस ठिकाणी. तर काही दम नसता तर झाला नसता. आज चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे, त्यात दोन प्रकारच्या याद्या आहेत. एक पन्नास असे केसेस आहे की त्यात फुल प्रूफ, ज्यांनी आपल्या जन्माचं प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही अधिकृत कागद दिलेला नाही आहे.
मागं घे ना, तुझ्या मागे इकडे साईडला.
आणि दुसरे पन्नास अशी यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहेत. आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल, ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय, त्यांनी ते एफ आय आरमध्ये ते जोडून घेतला. बरेचपैकी मोठी चर्चा झालेली आहे. इतका कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे. कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही एक महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीला आहेत. आणि अमरावती जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या, यांनी आदेश दिले, हे सगळे आदेश बेकायदेशीर आहेत. अमरावती शहरात पाच हजार चार हजार पाचशेहून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले गेले आहेत, ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा आज मी मागणी केली आणि माझ्या तक्रारमध्ये दिलं आहे, पोलिसांनी मान्य केलं आहे. मालेगावमध्ये पण असंच झालं आहे आणि मालेगावमध्ये म्हणून जे दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर जन्म प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळं रद्द करण्यात आले. मला विश्वास आहे येत्या काही दिवसात अमरावती शहरातील हे जे साडेचार हजार जन्म प्रमाणपत्र सगळे रद्द होणार. बाबा, आपल्याकडे घटनेने न्याय प्रणाली, न्याय व्यवस्था तयार केली आहे, ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात, त्याला अधिकार आहे.
जर पोलिसांनी कारवाई करताना कुठल्या तरी एखाद्या प्रकरणात त्रुटी राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय, पण आपल्याला दिसते ना, मी तर तुमच्या समोर उदाहरण, कारण की मालेगावचं पहिलं प्रकरण बाहेर निघालं, चौतीस लोक आतमध्ये आहेत, एकोणतीस एफ आय आर झालेले आहेत. आणि जर कुठले कागद तुटे राहिले असेल तर त्या महाशयांनी येऊन पोलिसांनी तहसीलदारांना द्यावे. येत का नाही आहे कागद देण्यासाठी? येत का नाही पुढे? अरे फक्त कागद नाही, बोगस कागद दिले गेले आहेत, फर्जी डॉक्युमेंट, बेनामी व्यक्तिमत्व तयार करण्यात आले. इथे अमरावतीच्या एका तालुक्यात अंजनगाव सुर्जीमध्ये एकशे वीस लोकांना थर्ड पार्टी ज्याचं प्रमाणपत्र दिलंय तो व्यक्ती सुनावणीत पण आला नाही, असं अंजनगाव सुर्जीमध्ये करण्यात आलंय. भारताच्या संरक्षेची मी कोणालाही खेळ करू देणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, अमरावती जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून अचलपूर तालुक्याला म्हटलं जाते. आज तुम्ही त्याच अचलपूरमध्ये चालला, नेमकं काय आहे, काही पुरावे आहे का तुमच्या अचलपूर?
दिले ना दादा, सगळेच पुरावे दिले. अचलपूरमध्ये एफ आय आर झाली, दोन एफ आय आर झाले, एक माझ्यातर्फे झाली, एक तहसीलदारतर्फे झाली. आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
अचलपूरची माहिती नाही दिली अजून मीडियाला, गुन्हे दाखल किती?
सॉरी सॉरी अंजनगाव,
नाही, अचलपूर
आपण आज अचलपूरला जाता.
चुकला, अंजनगाव.
अचल अचलपूरला
आता अचलपूरचं होमवर्क आता सुरू झालंय. अचलपूरचा.
किती किती आहे तिथे?
Jobs jobs jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव एक ते तीन वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश, कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा.